कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या हाता तोंडाला आलेला घास ज्या वेळेस जातो त्यावेळेस माणसाच्या मनात तीच भावना होते की आता पुढच्या वेळेस तरी मी सोडणार नाही त्यामुळे मी दोन हजार एकोणतीस ला लढायला तयार आहे त्याच पवारांपैकी एक पवार तुमच्यासोबत महायुतीमध्ये आहे सध्या तुम्ही विधान परिषदेच्या सर्वोच्च पदाच्या ठिकाणी आहात तरी तुझ्या दोन हजार एकोणतीसच्या लढाईसाठी सजीव संकेत तुमच्याकडनं एक निवडणूक झाली पराजय झाला दुसरी निवडणूक झाली सहाशे बावीस मताच्या पडलो आता जवळ आलाय आणि आता हातातोंडाला आलेला घास ज्यावेळेस जातो त्यावेळेस माणसाच्या मनात तीच भावना होते की आता पुढच्या वेळेस तरी मी सोडणार नाही त्यामुळे मी दोन हजार आधी लाडायला तुमचा प्रचार आता यावेळेस तर केला नाही असं त्यांनी सांगितलं तर पुढच्या वेळेस करतील का नाही ते ठरेल ना मी सभापती झाल्याच्या नंतर त्यांना भेटण्यासाठी गेलो मला भेट दिली आणि देशाचे तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान आणि विश्व नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जन्म जन्मवर्षाच्या संदर्भामध्ये एकतीस मे रोजीच्या चोंडी या गावी निमंत्रण दिलेलं आहे त्याचबरोबर मध्य प्रदेश सरकारने महेश्वरला परिषदेची बैठक घेतलेली आहे राज्याची आपल्या महाराष्ट्र राज्याच्या परिषदेची बैठक देखील चोंडी या गावी घ्यावी असं देखील मी मान्य मुख्यमंत्री महोदयांना निवेदन केलेलं आहे त्या संदर्भात त्यांची चाचपणी सुरू आहे चोंडीमध्ये देखील मंत्री परिषदेची बैठक लवकरच होईल अशा संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तत्वता त्यासाठी देखील देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तत्वता त्यासाठी मान्यता दिलेली आहे दिले।